गेल्या काही दिवसांमध्ये उन्हानं सगळ्यांनाच त्रास होत होता, पण यामध्येच लगेच थंडी पडली आणि हिवाळा सुरू झाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. वातावरणातला हा सगळा जो बदल आहे, या बदलत्या वातावरणात पिकांची काळजी कशी घ्यावी या संदर्भातला पीक सल्ला.
उन्हाळी भात पिकामध्ये पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करावं. लोंब्या येण्यापूर्वी दहा दिवस अगोदर आणि लोंब्या आल्यानंतर दहा दिवसानंतर शेतामधील पाण्याची पातळी दहा सेंटीमीटर इतकी ठेवावी. बाष्पीभवनामध्ये वाढ होत असल्याने भुईमूग पिकाला पेरणीनंतर दहा ते बारा दिवसांच्या अंतराने पाणी द्यावं. त्याचप्रमाणे लागवडीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी पिकावर पिंप फिरवावे. त्यामुळे आऱ्या जमिनीत जाण्यास आणि शेंगा चांगल्या प्रकारे पोसण्यास मदत होते. चवळी, कुळीथ तसंच वाल पिके काढणीस तयार झाली आहेत. तयार झालेल्या शेंगा सकाळच्या वेळेस काढून उन्हात चांगल्या वाळवाव्यात. कांदा पिकास पाण्याचा जादा ताण बसल्यास कांदा पोसत नाही. यासाठी कांदा पिकास जमीन आणि हवामानानुसार सहा ते आठ दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. या पिकावर फुलकिडे आणि करपा या रोगाचा प्रादुर्भाव होण्यास हवामान अनुकूल आहे. यांच्या नियंत्रणासाठी मेन्कोझेब तीस ग्रॅम किंवा डायथेन एम पंचेचाळीस तीस ग्रॅम किंवा बाविस्टीन दहा ग्रॅम हे बुरशीनाशक आणि डायमेथोएट तीस ईसी पंधरा मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच ईसी सहा मिली या कीटकनाशकाची प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी. फवारणी करताना स्टिकरचा वापर जरूर करावा. उन्हाळी मूग पेरणीसाठी पुसा वैशाखी किंवा पिखेवी ए के एम चार या वाणांचा वापर करावा. पिकाची पेरणी पाभरीने किंवा टोकून करावी. पेरणीपूर्वी वीस किलो नत्र अधिक चाळीस किलो स्फुरद द्यावे. पेरणीपूर्वी बियाण्यास रायबोझियम व पी एस बी प्रत्येकी अडीचशे ग्रॅम तसेच ट्रायकोडर्मा पन्नास ग्रॅमची बीजप्रक्रिया करूनच पेरणी करावी. पेरणीनंतर लगेच ओलीत करावे. उन्हाळी भेंडी पिकासाठी उरलेले अर्धानत्र पंचवीस किलो प्रति हेक्टरी पेरणीनंतर तीस दिवसांनी द्यावे. पीक स्वच्छ व निरोगी राहण्यासाठी दोन ते तीन निंदण करावे. लागवडीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसांत भेंडी प्रथम काढण्यास तयार होते. पीक काढणीस तयार झाल्यानंतर दर तीन ते चार दिवसांनी फळांची काढणी करावी. Bureau report, A B P Majha.